श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एकवीस आणि बावीस. तुमच्याकडे फक्त कळतेपण आहे, तुमच्याकडे फक्त कळतेपण आहे आणि या कळतेपणाला तुम्ही थांबवू शकत नाही किंवा त्याला तुम्ही तुमच्यापासून घालवू पण शकत नाही. आपण असावे हा प्रत्येकाच्या अंतर्यामी अबोल्या शब्दाने सर्वच प्राणीमात्रांचा आग्रह आहे. म्हणजे आपण नसावे असे कधीच कुणाला वाटत नाही. संसाराच्या ओळखीने तुम्ही गांगरून जाऊ नका आणि स्वरूपापासून भ्रष्ट होऊ नका, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. तुम्ही असल्याचे ज्ञान, तुम्ही असल्याचे ज्ञान हा ज्ञानदेव आहे. आत्मा म्हणजे आपणच असल्याचे ज्ञान. गुरुने गुरुवचनाद्वारे तुम्ही काय हेच तुम्हाला स्पष्ट दाखवले आहे आणि आता आपली एकच जबाबदारी, त्याला चिटकून राहणे. अन्न वस्त्र निवारा अशा सुखाचा त्याच्याशी तुम्ही मुळीच संबंध लावू नका. तुम्ही काय हा झालेला बोध तुमच्या अंगचाच आहे, ते तुमचे अंतरंगच आहे, ते अंगीभूतच आहे, ते इनबिल्टच आहे. त्याची माळ घेऊन जपण्याची काही एक गरज नाही. फक्त गुरुवचनाची आठवण ठेवून खुशाल संसार करा, पण मुख्य लक्ष आपल्या असणेपणाकडेच ठेवा. तुम्ही आहात याशिवाय दुसरे काहीच नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, यातील एखादे वाक्य जरी वापरायला घेतले तरी पुष्कळ झाले, फार झाले. तसं पाहिलं तर भविष्यकाळ हा वास्तवात मुळीच नाही, ती केवळ एक मानसिक संकल्पना आहे, मानसिक कल्पना आहे. तो केवळ आपल्या कल्पनेत आहे. आपण तसा विचार करतो म्हणून भविष्यकाळ आहे. म्हणून प्रत्येकाचा भविष्यकाळ हा वेगवेगळा आहे, एकच एक नाही. भूतकाळ पण तसाच आपण आठवतो म्हणून आहे, तो पण वेगवेगळा आहे. पण केवळ आपण असणेपणात याच वेळी याच क्षणी जर राहिलो तर भीती, जे की कल्पनेचे अपत्य आहे, ती सुद्धा राहणार नाही, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात.
असे आपले स्थिरत्व काय आहे याचा तुम्ही शोध घ्यावा, पत्ता लावावा आणि तो शोध तुमचा तुम्हालाच घ्यावा लागणार आहे. ज्यांनी एखादी गोष्ट स्पष्ट जाणली त्याला मग शब्द आणि शब्दांचे अर्थ याची काही किंमतच नाही राहिली. जर शब्द व त्याचा अर्थ यांना जर काहीच किंमत नाही तर मग शब्दांचा उपद्रव तरी काय होणार? अर्थात होणार नाही. मग मौन हे आयतेच आपल्या हाती येते. शब्दाने ज्ञान ऐकायला मिळते व संत सहवासाने किंवा गुरुवचनाच्या सहाय्याने शब्दांच्या मागील अगाध शांतता काय आहे ते कळते. मग तर्कवितर्काचा डीजे आपोआप बंद पडतो. जगात पुष्कळ ज्ञानी आहेत, पण आपणाला आपण पाहावे हे त्यात सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. आपण आहोत असे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचे ज्ञान झाले पाहिजे, म्हणजे त्याकडे लक्ष हवे. ते ज्ञान तर आहेच. आपण म्हणजे काया नाही, तर काया जाणणे, तर काया जाणणे ज्यामुळे शक्य झाले ते कायेतील आपण असल्याचे ज्ञान आहोत. तुम्ही कशामुळे आहात? तुम्ही असल्याच्या ज्ञानामुळेच ना. हेच स्पष्ट झाले पाहिजे. इकडेच लक्ष हवे. आपण असल्याचे ज्ञान व आपण एकच आहा हेच ज्ञान. इथे अशा ज्ञानाचा कुणी ज्ञानी नसतो. तेथे केवळ ज्ञान असते, तेथे केवळ बोध असतो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपण असलेल्या ज्ञानालाच ब्रह्म म्हणून भजा. जे आपोआपचेच आहे त्याबद्दल अभिमान ठेवण्यासारखे काहीही नाही. अहम ब्रह्मास्मी म्हटले काय किंवा न म्हटले काय, काय फरक पडतो? दोन्ही सारखेच म्हणा किंवा नका म्हणू, काय अर्थ आहे त्याला? माती मुळात सोनेच आहे हे कळण्यासाठी सर्व उपासना आहेत. माती मुळात सोनेच आहे हे कळण्यासाठी सर्व उपासना आहेत. उपासनेचे मूळ काय तर सावधानता, शांत दक्षता आणि गुरुवचनानुसार ते तू आहेस व तू सध्या स्वतःला जे समजतो ते तू नाहीस, यातच खोलवर जाणे होय, म्हणजेच सावधपणा. आणि हा सावधपणा स्वतःला विधेयी मानण्यात रूपांतरित करा.
भाग बावीस. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, गुरूंच्या सल्ल्याप्रमाणे जो राहिला, गुरूच्या सल्ल्याप्रमाणे जो राहिला तो कधी मेला गेला असे नाही. जे मेले, जे गेले ते होते केवळ भ्रांतीचे पुतळे. म्हणून सल्ला घेतला तर तो पूर्णपणे पाळावा आणि असा सल्ला पूर्णपणे पाळणारे किती आहेत बोटावर मोजण्याजोगे. जाग हाच आत्म्याचा स्वयंप्रकाश. या प्रकाशाला उदय अस्त नाही, म्हणजेच जन्म मृत्यू नाही. आपल्याला आपण असल्याचे कळते, आपल्याला आपण असल्याचे कळते, ते का कळते असा आपण प्रश्न कधी विचारू शकतो? आपल्याला आपण असल्याचे कळते ते का कळते असा आपण प्रश्न कधी विचारू शकतो? आपण अगोदरपणाने आहोत म्हणूनच विचारू शकतो ना. आपण असल्याचे अगोदर कळते म्हणून जे कळते, जे कळते म्हणजे जे प्रकाशित होते त्याचा विचार करू नका, तर ज्याच्यामुळे कळते म्हणजे जे प्रकाशत्व आहे, प्रकाश आहे, त्याचाच विचार करा. कारण आपला होयपणा हा अगोदरचा आहे आणि जगाचा होयपणा हा नंतरचा आहे, अगोदरच्या होयपणावर आधारित आहे. जर आपल्यालाच होयपणा नाही तर जगाचा होयपणा कुठून येणार? स्पर्श, श्रवण, रूप, रस, गंध याचे ज्ञान तुमच्या परवानगीने होत नाही, ते तुमच्या नकळत फोटो घेत राहते. तुम्हीच मध्ये येता आणि कर्माचा मिथ्या अभिमान बाळगता आणि मी पाहिले, मी केले वगैरे म्हणता. सर्व काही वस्तुतः आपोआप घडत आहे. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, कर्माचा कर्त्याचा मिथ्या अभिमान धरू नका. गुरुचे वचन पाळणे ही महान सेवा आहे. म्हणून या सद्गुरूची आठवण म्हणून तरी स्वस्वरूपाच्या ध्यानाने त्यांच्या आठवणीने राहावे एवढेच पुरेसे आहे. जे जे ऐकले जाते ते कानाने ऐकले जाते किंवा जे जे पाहिले जाते ते अर्थात डोळ्यांनी पाहिले जाते असे म्हणू नका, तर ज्ञानानेच ऐकले जाते, ज्ञानानेच पाहिले जाते असे म्हणा. म्हणजे ज्ञानानेच पाहिले जाते, ज्ञानानेच ऐकले जाते असे हे ज्ञान देहबुद्धी नसेल तरच तुम्हाला म्हणणे शक्य होईल किंवा म्हणता येईल. स्वरूप ज्ञान प्राप्त होणार आहे असे जे वाटते तो मुळात तुमचा फार मोठा भ्रम आहे.
भेटू जाता पडे तुटी, न भेटताच होय भेटी. भेटू जाता पडे तुटी, न भेटताच होय भेटी, या गूढ वचनाचा हाच अर्थ आहे. माझ्याच प्रकाशामुळे हे सर्व झाले आहे अशी माझी खात्री आहे. हे दुसऱ्याला न सांगता आपण आपलेच मौनपणे आतल्या आत भोगत राहावे, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. गुरुचे वचन म्हणजेच माझे रूप हा साधा निश्चय मनात दृढ धरा. गुरुआज्ञा पाळली तर कळेल की सुख सुख म्हणतात तो केवळ आपला शुद्ध असणेपणाच होय. सध्या जो देखावा दिसतो त्याला तुम्ही माझा म्हटले म्हणूनच त्याला तुम्ही माझा म्हटले म्हणूनच म्हणूनच त्या देखाव्यानेच तुम्हाला वेठबिगार केले आहे आणि दीड दमडीने विकत घेतले आहे. आपण आहो म्हणून जे काही आहे तेच आपण आहो म्हणून सर्व सृष्टीत सुद्धा भरलेले आहे, चराचरात आहे व सर्व प्राणीमात्रांची वागणूक जशी त्यांची आहे तशीच माझीही आहे. मी मला किंचित जाणता झालो आणि जग आले. झोपेला जाग आली आणि जाग जगा एवढी झाली, अवघ्या विश्वा एवढी झाली. झोपेतून आलेली जाग म्हणजे अवघे विश्व आपणच आहो. या जागेतूनच सर्व काही आलेले आहे, काहीही निर्माण झालेले नाही. जाग झोपली की सर्व हरिहर वगैरे वगैरे विरघळलेच समजा.